जय महाराष्ट्र, जय भीम. मी राजेश खरे, महाराष्ट्र विकास सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आपले चेले मालवण येथील राजकोट या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. या मिंदे सरकारच्या माध्यमातून, या टक्केवारी सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला केला होता. तो पुतळा 6 महिन्याच्या त्या ठिकाणी पडलेला आहे. मग या मिंदे सरकारचा या ठिकाणी सर्वप्रथम मी आमच्या पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपात त्या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो व या गृहमंत्र्यांचे जे चेले आहेत, जे पिलावळ आहे नितेश राणे, या नितेश राणेंनी माझ्या पोलीस बांधवांवर त्या ठिकाणी DYSP साहेबांवर मालवण येथे ज्या पुतळा हे झाला होता, पडला होता, त्या ठिकाणी बंदोबस्त चालू होता. परंतु त्या ठिकाणी DYSP साहेब यांना बंदोबस्त देत होते, पण या सागर बंगल्यावरील देवेंद्र फडणवीस यांचे चेले नितेश राणे यांनी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला धक्काबुक्की केली. या पोलीस प्रशासनाला धक्काबुक्की केलेल्या प्रकाराचा या ठिकाणी सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. गृहमंत्री साहेबांनी जर त्यांची पिलावळ त्यांना शांत करता येत नसेल तर आपण त्या ठिकाणी तात्काळ राजीनामा द्यावा. या ठिकाणी पोलीस प्रशासन या ठिकाणी रस्त्यावर उभा आहे, त्यामुळं या महाराष्ट्रात आपण योग्य आपण त्या ठिकाणी खुलेआम फिरू शकतो. जर पोलीस प्रशासन जर या ठिकाणी प्रोटेक्शन देत नसतं तर काहीच नसतं. जर तुम्ही त्यांचे प्रमुख म्हणून संबोधले जाता, आपण गृहमंत्री आहे राज्याचे, आपण त्या पोलीस प्रशासनावर तुमची पिलावळ जर धक्काबुक्की करत असेल त्यावर आपण कारवाई काय करणार? या नितेश राणेवर आपण कारवाई काय करणार? हा प्रश्न आमच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित करत आहेत. नसेल तर आपण निष्क्रिय गृहमंत्री आहात, त्या ठिकाणी आपण तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा मुख्यमंत्री कार्यालयासमोर, आपल्या मंत्रालयासमोर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं धडक मोर्चा येईल ते काही काळात आम्ही करणार आहोत. या ठिकाणी जाहीर असा इशारा देतो आणि या ठिकाणी या निष्क्रिय गृहमंत्र्याचा तात्काळ आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.